महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळिंबा फासणारी एक घटना समोर आली आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव डोंगराळे येथील 4 वर्षीय बालिकेवर अमानवीय कृत्य करण्यात आलंय. या घटनेत बालिकेचा जीव देखील गेला. या घटनेचा निषेध नोंदवत आरोपींना कठोर शिक्षा व्हावी याकरिता आज छत्रपती संभाजीनगरमध्ये हजारोंच्या संख्येनं मोर्चा काढण्यात आला होता.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आणि शहरातील हजारो सर्वपक्षीय सर्वधर्मीय नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. MCN न्यूजला प्रतिक्रिया देताना नागरिकांनी आपला टाहो फोडलाय आणि आरोपीला गोळ्या घाला, भर चौकात फाशी द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या मोर्चात राजकीय पक्षाचे नेते, आमदार तसेच लोकप्रतिनिधी देखील सहभागी झाले होते. क्रांती चौक पासून विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत हजारोंच्या संख्येने नागरिक या महामोर्चामध्ये सहभागी झाले होते. यावेळी सरकारला तीव्र इशारा देण्यात आलाय.
मालेगाव जिल्ह्यामध्ये कुमारीच्या लहान मुलीवर जे अत्याचार केलं त्या अत्याचाराचा आज या ठिकाणी सर्व समाजातर्फे या ठिकाणी मोर्चा होता. हा मोर्चामध्ये खरं पाहिलं तर त्या मुलीवर अत्याचाराला सर्वांची मागणी आहे. मी सत्तेत असलो तरी कोणत्याही समाजाच्या मुलीवर काही अत्याचार झाला तर त्यासाठी आम्ही रस्त्यावर 100% उतरू. तेच नाही, वेळ आली तर कायदा कायद्यात घेण्याची ताकद आमच्यामध्ये, आम्ही कायदा कायद्यात घेऊ. कारण की शेवटी लहान लहान मुलीवर अत्याचार होत होते, तर त्याच्यामुळे कुठल्याही जाती धर्माचे असो आणि अशा वेळेस मुलीवर कुठल्याही महिलावर अत्याचार होत असेल तर आता आम्ही सहन करणार नाही. आम्ही सत्तेवर असलो तर रोडावर येऊ. आम्ही इथं विनंती कराल आमच्या महिलाला, आमच्या सर्व शहरातील सर्व धर्मीय नागरिकांना की आपण पोलीसमध्ये त्याला देण्याच्या अगोदर त्याचे हातपाय तोडून द्यायला पोलीसमध्ये द्यायला पाहिजे.
आक्रोश हा दिसलाच पाहिजे, कारण अवघ्या 3.5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून दगडांनी ठेचून तिचा निगरून असा खून केलेला आहे. आणि समाजाविषयी बाजूला आहे, परंतु एखाद्या लहान बालिकेवर असा होणारा अत्याचार तर प्रत्येकाने रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू ठेवला पाहिजे आणि आरोपीला अशा पद्धतीचं शासन झालं पाहिजे, अशी शिक्षा झाली पाहिजे की भविष्यात कोणाचीच अशा प्रकारची कोणतंच वर्तन करण्याची हिंमत या ठिकाणी त्याला झाली नाही पाहिजे.
त्याच्या गुन्हेगाराला ही फाशी झालीच पाहिजे आणि ती फाशी भर चौकात झाली पाहिजे आणि सर्वांनी सगळ्या महिलांच्या हातावर त्याला पनिशमेंट करायला पाहिजे आणि त्याच्या बोटाचे तुकडे तुकडे रोज 4-5 दिवस त्याला सारखं त्याच्या शरीरावरती अत्याचार करा आणि मगच फाशी द्या. सरकारने हा कायदा काढणं जरुरी आहे की डायरेक्ट अशा कृत्य करणाऱ्या व्यक्तीला फाशी ही एकच सजा आहे. ज्या जन्मठेप नका देऊ त्याला, त्याची गय करू नका, त्याला माफीचा साक्षीदार बनवू नका, काहीच नका, डायरेक्ट सजा फाशीची शिक्षा द्या. आता आज महिना 15 दिवस व्हायला आलेले आहे, अजून पण सरकारने काहीही याच्यावरती विचार केलेला नाहीये. साक्षरता आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं शांततेमध्ये, परंतु त्यांनी आमचा एकही शब्द लक्षात घेतला नाही.
आता हे आक्रोश मोर्चा पूर्ण महाराष्ट्रातून निघालेला आहे.
सरकारला या मोर्चाच्या भव्य मोर्चाच्या माध्यमातून एकच इशारा आहे की तुम्ही आम्हाला जी लाडकी बहीण योजना देताय ती न देता आम्हाला सुरक्षित बहीण योजना पाहिजे. कारण आज छत्रपतींच्या राज्यामध्ये येवल्याच्या चिमुरडीवर जी 4 वर्षाची चिमुरडी होती ती यज्ञ नावाची कळी उमलण्याआधीच तिला चिरडला गेला. एवढा अन्याय जर या महाराष्ट्रात होत असेल तर हे सरकार गप्प का आणि त्यांच्या डोळ्यावर ही पट्टी बांधलेली आहे का? तर या भव्य मोर्चाच्या माध्यमातून मी सरकारला एकच इशारा देऊ इच्छिते की लवकरात लवकर या नराधमाला फाशीची शिक्षा सुद्धा कमी होईल, परंतु त्याचे हातपाय तोडून छत्रपतीच्या शासनाप्रमाणे त्याचे हातपाय तोडून त्याला फाशीची शिक्षा ही झाली.
या ठिकाणी जो अन्याय या ठिकाणी यज्ञावर झाला तो पुन्हा या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही लेकीबाळीवर होऊ नये, चिमुकलीवर होऊ नये, यासाठी आज क्रांती चौक येथे छत्रपती संभाजीनगर हजारो या ठिकाणी जमाव जमलेला आहे.
कोर्टात ज्या ज्या लहान मुली होत्या त्यावेळेस त्यांचा 164चा जबाब इन कॅमेरा घेतला जातो, त्यावेळेस त्यांच्यावर दबाव आणला जातो, त्यांचे आई वडील ते दबाव आणतात की ते म्हणजे सांगू नका म्हणून काय झालं ते, कारण जे कृत्य केले असते त्यांच्याच घरातल्या लोकांनी केलेलं असते. आणि वडिलांना फाशी होऊ नये, वडिलांना गुन्हेगार ठरवू नये म्हणून तीच मोठ्या मुलीला इतका दबाव आणतात की तू काही सांगू नको कोर्टात. त्यावेळेस एक म्हणजे इन कॅमेरामध्ये ती पोरगी अशी दबावाखाली असते, ती कोर्टासमोर एक शब्द सुद्धा बोलू शकत नाही. त्यावेळेस आम्ही तिला समजावून सांगतो की बाय तुला काय असेल तर ते तू सांग म्हणून, तुझ्याच्याने काय होतं ते, ती सांग नाहीच म्हणते शेवटपर्यंत.
महिला सुरक्षित नाही राज्यात, राज्य आहे.
महिला सुरक्षित नाहीच. हे शिवाजी महाराजांचं राज्य आहे. जसं शिवाजी महाराजांच्या राज्यात महिलांना जर हे झाली, फाशी झाली तर त्यांना भर रस्त्यावर कापत होते, तसे याच्यात पण सुद्धा कापले पाहिजे.
आमची प्रतिक्रिया एकच आहे, हा मोर्चा काढण्यामागचा उद्देश एकच आहे आमचा की आरोपीला ही फाशी झालीच पाहिजे आणि याच्यानंतर जे काही होईल त्यांना डायरेक्ट एन्काउंटर करावं त्यांचा. आमची फक्त एकच इच्छा आहे, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
या नराधमाला फाशी झाल्याशिवाय पूर्ण महाराष्ट्र थांबणार नाही आणि या सरकारनं कायद्यामध्ये बदल करणं आवश्यक आहे. आज एक चिमुकलीचा जीव गेला महाराष्ट्रामध्ये, असंच जर होत राहिलं तर हजारो लहान लेकरावर, मुलीवर अत्याचार होईल. शासनानं जोपर्यंत कायदा बदलत नाही आणि जो अत्याचार करतो त्याला भर चौकात उभं करून त्याला ठेचलं पाहिजे.
खर तर ही जी घटना आहे यज्ञनाथ दुसाने हिच्यावरती जो अमानुष अत्याचार करून जे या चिमुकलीची हत्या केलेली आहे, या संदर्भात सर्वप्रथम आम्ही जिल्हा वकील संघातर्फे जिल्हा वकील संघाचा सचिव या नात्याने आम्ही सर्वजण या घटनेचा निषेध करतो आणि आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी शासनाकडे मागणी करतो. त्या संदर्भातलं पाठिंब्याचं पत्र आम्ही या मोर्चाला दिलेलं आहे या अगोदरच, त्या संदर्भात आम्ही यापुढे कार्यवाही करत राहणार. त्या संदर्भात आज आम्ही दुपारी 4 वाजता जिल्हा वकील संघात मीटिंग घेतलेली आहे. तसं आम्ही ठराव घेऊन त्याचं रीतसर पत्र आम्ही जिल्हा वकील संघातर्फे उच्च न्यायालयाच्या वकील संघाला सुद्धा देणार आहोत आणि आम्ही आमच्या जिल्हा न्यायालयामध्ये सुद्धा आवाहन करणार आहोत की सदरील या आरोपीचा वकीलपत्र जिल्हा वकील जिल्हा न्यायालय संभाजीनगर येथे कोणी घेऊ नये अशी आम्ही सर्वांना विनंती करणार आहोत.
आणि यानंतर या राज्य सरकारचा जे स्वतःच्या निवडणुकामध्ये मग्न असलेल्या राज्य सरकारचा मी निषेध करतो, कारण हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा क्रांतिकारकांचा महाराष्ट्र आहे. या चिमुकलीवर अत्याचार करून निर्घृण खून झालेला आहे आणि राजकीय पक्ष आपापल्या प्रचारामध्ये मग्न आहेत. मी यांचा निषेध करतो आणि मी आरोपी फाशी करा अशी मागणी करणार नाही, कारण फाशी याला कमी होईल. याला भर चौकात गोळ्या घातल्या पाहिजे, AK-47 गोळ्या आणून पूर्ण बंदूक हे छतात खाली केली पाहिजे, त्याच्याशिवाय हे थांबणार नाही. फक्त एन्काउंटर.
या छोट्याशा मुलीला न्याय मिळाला पाहिजे, फाशी शिक्षा भेटलीच पाहिजे त्याला, त्याला ठेचलं पाहिजे त्याला. माझी पण एक मुलगी आहे 10 वर्षाची, त्याला एवढीच विनंती की लवकरात लवकर त्याला फाशी दिली पाहिजे.
त्या त्या मुलीवर अत्याचार केला म्हणून त्या मुलाला ठेचलंच पाहिजे दगडाने आणि त्याला गोळी मारलीच पाहिजे. धन्यवाद.
हे जे मालेगाव इथं डोंगरा या गावात अत्यंत दुर्घटना घडली. यज्ञा दुसाने हिच्यावर एका नराधमाने अत्याचार करून तिचा खून केला. याच्या निषेधार्थ छत्रपती संभाजीनगर व सकल सोनार समाजातर्फे हा मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. या मोर्चाचे आयोजन छत्रपती संभाजीनगर तर व सकल सोनार समाजातर्फे केलेलं आहे. तुम्ही बघता इथं सर्व महिला जास्त संख्येने आहे. हा मोर्चा एका समाजाचा राहिलेला नाही, याच्या सर्व जाती धर्माचे लोक व सर्व राजकीय लोक आलेले आहे आणि हा मोर्चा क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयात जाणार. अहो, तुम्ही बघू शकता आज आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि महाराष्ट्र सीएम देवेंद्र फडणवीस साहेब पण इथं आलेले. त्यांना हात जोडून विनंती आहे की या मोर्चात दखल घ्या आणि त्या नराधमाला फाशी द्या आणि फास्टॅग कोर्टात खटला झाला. आमची काहीच मागणी नाही. दुसाने परिवाराला काही सरकारी नोकरी नको, दुसाने परिवाराला काही 25 लाख नको, काही नको, फक्त त्या नराधमाला फाशी द्या, हीच आमच्या समाजाकडून मागणी.